नमस्कार, महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी सेविकांचे प्रश्न, सरकारी कर्मचाऱ्यांच्या मागण्या, शेतकऱ्यांना वीज मोफत. 2024-25 अर्थसंकल्प शुक्रवारी विधिमंडळात सादर. महाराष्ट्रातील 3 कोटी 50 लाख महिलांना मिळणार आता 1500 रुपये दर महिना. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. शेतकऱ्यांसाठी मोफत वीज आणि महिलांना देणार सिलेंडर, 3 सिलेंडर, अर्थसंकल्पात घोषणांचा वर्षाव. राज्याच्या 2024-25चा अर्थसंकल्प शुक्रवारी विधिमंडळात सादर होणार असून छोट्या व मध्यम शेतकऱ्यांच्या कृषीपंपासाठी मोफत वीज, महिलांना वर्षाकाठी 3 गॅस सिलेंडरची मोफत आदी लोकप्रिय घोषणा होण्याची शक्यता आहे, अशी माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे या निर्णयासाठी आग्रही होते. प्रामुख्याने महिला व बालविकास, ग्रामीण विकास, सामाजिक न्याय, आदिवासी विकास, आरोग्य क्षेत्रांना झुकते माप दिले जाईल. बहुजन समाज व 12 बलुतेदारांच्या कल्याणासाठी भरीव अर्थसंकल्प तरतूद केली जाईल. सरकारी कर्मचाऱ्यांच्या मागण्या, अंगणवाडी सेविकांचे प्रश्न, विविध सामाजिक महामंडळासाठीचा निधी याबाबत काही तरतुदी असतील. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना राबवली जाईल. त्यानुसार दरवर्षी भरलेले 3 गॅस सिलेंडर महिलांना मोफत दिले जातील. 2 कोटी कुटुंबांना या योजनेचा फायदा होईल. मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजनेअंतर्गत 7.5 अश्वशक्तीपर्यंतच्या कृषीपंपांना वीज मोफत दिली जाईल. अल्पभूधारक व मध्यम भूधारक 44 लाख शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा होईल. 8.5 लाख शेतकऱ्यांना मोफत सौरपंप दिले जातील. महिलांना महिनाकाठी 1500 रुपये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना मध्य प्रदेशाच्या धर्तीवर जाहीर केली जाईल. या योजनेअंतर्गत मध्य प्रदेशात 1 कोटी 37 लाख महिलांना थेट बँक खात्यात महिन्याकाठी 1250 रुपये जमा केले जातात. महाराष्ट्रात हा लाभ वयवर्ष 26 ते 60 पर्यंतच्या 3 कोटी 50 लाख महिलांना दिला जाणार आहे. महिन्याकाठी 1500 रुपये दिले जातील. महिलांना आर्थिक व सामाजिक हातभार देण्यासाठी आणि त्यांचे जीवनमान सुधारण्यासाठीची ही योजना असेल. युवा वर्गासाठी काय? मुख्यमंत्री युवा कौशल्य योजनेअंतर्गत 12वी पास युवक युवतींना मासिक 7000 रुपये, ITI डिप्लोमाधारक मासिक 8000 रुपये, तर पदवीधारकांना मासिक 10,000 रुपये किमान 6 महिन्यासाठी देण्यात येतील. 18 ते 29 वर्ष वयोगटातील गटाला त्याचा लाभ मिळेल. आमदाराकडून घेतला फीडबॅक.